ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. Aai Kalavati Devi by Radhika Joshi ह्या आपल्या यूट्यूब चॅनलच्या मिशन सर्वदूर बालोपासना ह्या भागात मी आपणा सर्वांचं स्वागत करते. गुरुपौर्णिमेच्या शुभ दिवशी आपण बालोपासनेचं सामर्थ्य सांगणारं पुस्तक त्याचं प्रकाशन केलेलं आहे, हे आपणा सर्वांना ठाऊकच आहे आणि आपल्या सर्वांकडनं त्यावर उदंड प्रतिसाद मिळालेला आहे आणि त्या प्रतिसादावरनं हे सिद्ध झालेलं आहे की आपल्या सर्वांचं परमपूज्य आईंवरचं प्रेम, त्यांच्यावरची निष्ठा आणि नवीन तरुण लहान मुलांपर्यंत ह्या बालोपासनेचं सामर्थ्य पोचवण्याची प्रचाराची तळमळ ही तुमच्या उदंड प्रतिसादावरनं दिसून आली. तुम्हाला रिस्पॉन्ड करताना, तुम्हाला रिप्लाय करताना मला जरी दमछाक झाली तरी परमपूज्यांच्या प्रचाराची तुमच्या सर्वांची तळमळ बघून मला दुप्पट बळ परमपूज्य आईंनीच दिलेलं आहे. त्यामुळे तुमच्या सर्वांचे आभार आणि खूप खूप कौतुक. आपण ते पुस्तक छापण्यामागचा उद्देश तुम्हा सर्वांना आता माहिती आहे. सध्याच्या कॉर्पोरेट जगातल्या आईवडिलांना बालोपासनेच्या महात्म्याचं तेवढीशी कल्पना नाही आहे किंवा कल्पना असून त्याचा थोडासा विसर पडलेला आहे. सध्याच्या बाहेरच्या परिस्थितीत अशा ब्रुटल जगामध्ये मुलांना जन्म द्यावा की नाही इथपासूनच आईवडिलांना काळजी असताना अशी एक जादुई प्रार्थना परमपूज्य आईंनी आपल्यासाठी निर्माण केलेली आहे आणि त्या बालोपासनेच्या प्रार्थनेमुळे मुलांचं भविष्य सुरक्षित होण्यासाठी सुरक्षा कवच म्हणून काम करण्याचं सामर्थ्य त्या बालोपासनेमध्ये आहे. आणि अशा ह्या जादुई प्रार्थनेची माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण हे पुस्तक छापलेलं आहे. आता गुरुपौर्णिमेच्या दिवशी पुणे बिबवेवाडी आमच्या शाखेमध्ये आम्ही त्याचं प्रकाशन केलं, पण ते प्रकाशन आम्ही जे ज्येष्ठ गुरुबंधू भगिनी आहेत त्यांच्या हस्ते केलं, हे मला इथे प्रकर्षाने सांगावंसं वाटतंय. जे बंधू भगिनी परमपूज्य आईंच्या सहवासातले आहेत आणि ज्या बंधू भगिनींना आमच्या शाखेत 20-20, 25 वर्ष झाली आहेत सेवेला, म्हणजे आमच्या 3 वेळेच्या उपासनेची भजनाची तयारी करणं, तिथे फुलांची सजावट असेल, रांगोळी, बाकीची तयारी ही करण्याची सेवा ज्यांनी अहर्निश सलग 25-25 वर्ष केली, अशा बंधू भगिनींना मानवंदना देण्यासाठी, त्यांचं कौतुक करण्यासाठी म्हणून अशा 5 बंधू भगिनींच्या हस्ते आम्ही या पुस्तकाचं प्रकाशन केलं, जेणेकरून त्यांना आमच्याकडनं सलाम दिला गेलाच, पण सेवेचं महात्म्य किती आहे ह्याची कल्पनासुद्धा इतर बंधू भगिनींना यायला मदत झाली.
आता या पुस्तकाच्या कॉपीज आपण प्रत्येक शहरात ऑलमोस्ट अवेलेबल केलेल्या आहेत. तुमच्या जवळच्या शहराचा पत्ता मिळवण्यासाठी मला 9881151050 ह्या मोबाईल क्रमांकावर व्हॉट्सअप मेसेज करा, म्हणजे मी तुमच्या शहरातला पत्ता तुम्हाला नक्की पाठवेन. तशाच त्याच्या PDF फ्रीमध्ये आपण अवेलेबल केलेल्या आहेत, त्यासुद्धा सर्व दूर पोचलेल्या आहेत. त्या PDF जरी कोणाला हव्या असतील तरी मला व्हॉट्सअप मेसेज करून ठेवा. आता ज्यांनी हे पुस्तकाच्या कॉपीज घेतलेल्या आहेत प्रचारासाठी द्यायला, त्यांनी काय करायचं आहे की ते बालोपासनेचं महात्म्य सांगणारं पुस्तक, त्यासोबत बालोपासनेचं एक पुस्तक आणि त्यासोबत जवळच्या शाखेत जिथे बालोपासना चालते त्या शाखेचा पत्ता असलेलं पॅम्पलेट, अशा 3 गोष्टी आपल्या जवळच्या 5 लोकांना, ज्यांना ह्या मार्गाची माहिती नाही अशा नवीन लोकांना, 5 लोकांना जर आपण ते पुस्तक देऊ केलं तर, असं प्रत्येकाने जर केलं तर कोट्यावधी लोकांपर्यंत ह्या बालोपासनेची माहिती पोचून मुलांचं भविष्य सुरक्षित होण्यासाठी त्याची मदत होईल आणि घर बसल्या प्रचार झाल्याचं पुण्य पण आपल्याला मिळेल आणि नवीन पिढी घडवण्याचं पुण्यसुद्धा अनायासे आपल्या पदरी पडेल. त्यामुळे असा प्रचार आपल्याकडनं व्हावा, जास्तीत जास्त होऊन जास्तीत जास्त मुलांना या बालोपासनेची माहिती कळावी, हीच परमपूज्य आईंच्या चरणी प्रार्थना करूया. धन्यवाद.